Hello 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 hello.
शेतकऱ्याने एकदा
काळे सर, तुम्हाला कोणा टाकू लिंक?
चला, रेडी का?
काळे सर, लिंक कोणाला देऊ?
मीच केलं.
तुम्ही केलंय का? नाही, कोणाला दिसलंच नाही ना?
नाही, चला, ते फक्त सकाळची द्या पाठवून.
हा, ओके ओके.
हा.
चला, रोल. ओके, राहू द्या.
रोल रोल. पाटील, आज अ, राज्यभरात वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलनं झाले. बदनापूरला.
आणि याचा पुरा आढावा आज संध्याकाळपर्यंत आठ नऊ वाजेपर्यंत सगळं येईल सगळीकडून. बदनापूरला का झालं लाठीचार्ज, मराठ्यांवरती का केला, शांततेत बसलेला असताना काय कारण होतं असं, का स्वतःच्या पदाबद्दलचा जास्त गर्व होता की काय होतं, हे याचा सगळं आता सगळं येईल लक्षात आढावा. आणखीन माझा मला माझ्यापर्यंत ते आलेलं नाही, परंतु का लाठीचार्ज केला का नाही केला, जाणून बुजून मराठ्यांवरतीच अन्याय. बरे आपण राज्य इथं आंतरवालीत मराठा समाजाची बैठक ठेवली. आज आता आजपासून धरणे आंदोलनात रूपांतर झालेलं आहे रास्ता रोकोचं, आणि पुन्हा रास्ता रोकोच ठेवायचे आहेत का का वेगळा बदल करायचा आहे, यासाठी तातडीची महत्त्वाची निर्णायक बैठक आपण या ठिकाणी ठेवलेली आहे. कारण मला समाजाशी बोलायचं आहे. काही गोष्टी आतून पडद्यामागून घडायला लागल्यात, घडल्यातसुद्धा, काही काही घडणाऱ्यात, काही घडवायच्यात सरकारला. यामुळं काय काय होणार, आपण काय काय सावध बाळगायचं आणि कशाकडे षडयंत्र रचले जातात आणि पुढच्या काळात रचले जाणार आहेत, यासाठी उद्याच्याला महत्त्वाची मराठा समाजाची बैठक लागलेली. मराठा समाजानं उद्या बारा वाजेपर्यंत, जास्तीत जास्त एक वाजेपर्यंत आंतरवालीत यावं. आपल्याला आपल्या समाजाला न्याय द्यायचा आहे, आपल्या मायबापा मराठा समाजाला न्याय द्यायचा आहे, आपल्या समाजाच्या गोरगरीब लेकरांना न्याय द्यायचा आहे, त्यांना त्यांच्या हक्काचं ओबीसीतून आरक्षण मिळवून द्यायचं आहे. त्यामुळं मागं कुणीही सरकायचं नाही ते मिळेपर्यंत. सगळ्यांना ताकदीनं आपल्या लेकरांसाठी, आपल्या जातीसाठी एकजूट राहायचं आहे आणि उद्याच्याला बैठकीला पण यायचं आहे. काय एक दिवस काम बुडालं तरी चालेल, परंतु सगळ्यांनी बैठका घेतल्याशिवाय निर्णय घेता येत नाही. त्याच हिशोबानं निर्णायक बैठक उद्याच्याला लावली. आपण मराठा समाजानं उद्या रविवारी म्हणजे पंचवीस तारखेला बारा वाजता आंतरवालीत यावं.
सर्व तर आज संध्याकाळपासूनच गावात आपण आपल्या धरणे आंदोलनात साखळी उपोषणात करावेत आणि पंचवीस तारखेला म्हणजे उद्या रविवारी बारा एक वाजेपर्यंत आपण सगळ्यांनी आंतरवालीकडे यावं ही सगळ्यांना माझी विनंती आहे. कारण निर्णायक बैठक आणि पुढचे पुढच्याला आता मात्र हरवायचं म्हणजे हरवायचं, राक्षसाला हरवायचंच असतं, त्याला कधीच जिंकू द्यायचं नसतं, तरच आपल्या लेकरांचं कल्याण होत असतं आणि लेकरं सुखी राहत असते. मराठ्यांचे लेकरं सुखी करण्यासाठी आपल्याला नव्या ताकदीनं पुन्हा एकदा त्याला संपू शकले नाही तर तुम्हाला काय संपणार आहे? की जगाला संपू शकले नाही तर तुम्ही कोण? तुम्हाला किड्या माकडासारखं मराठा समाज कवा वरगडून पुढं ज पुढं जाईल आणि विजयसुद्धा मिळवून देईल माहीतसुद्धा नाही होणार.
आता या घडीला मुंबईत बारसकर पत्रकार परिषद घेत आहे आणि त्याने आज सांगितलं की तुम्ही जे आरोप त्याच्यावर केले किंवा तुम्ही जे बोललात त्याच्यावर सांगितलंय की अं, जरांगेकडे माझ्या प्रश्नाची उत्तरं नाहीत म- म्हणून माझ्यावर आरोप केलेले आहेत. अं, त्याच्यानंतर चाळीस लाख रुपये मी घेतले असं त्यांनी आरोप केले असं त्यांचं म्हणणं आहे. तुम्ही आरोप केलेत. अं, मी सज्जन माणूस आहे, त्याचबरोबर मला बलात्कारी असं तुम्ही सांगितलं पण ते सुद्धा चुकीचं आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
जाऊ दे, त्याच्या असल्या भंगार लोकांची उत्तरं द्यायला मी मोकळा नाही. मला राज्यात इथं मराठा समाजाचा निर्णायक लढा आहे, याला न्याय द्यायचा आहे, ते सगळं त्याचा सगळं होणार आहे. त्याला जेव्हा बेतन त्याच्यावर तेव्हा त्याला कळणार आहे. ते सगळ्या महिला माता मावल्या सगळ्या येणार आहेत, त्यावेळेस त्याला कळन. आपण सरकारचं ऐकून मराठा संपवायला उगाच निघालो होतो विनाकारण, काही कारण नसताना त्याला सगळं कळण. त्याच्यावर उत्तर द्यायला मी मोकळा नाही. माझ्या समाजात खूप लोक आहेत त्याला उत्तर द्यायला.
तर त्याबरोबर एक मुद्दा हे केला आहे की केवळ माझ्यावरच नाही तर माध्यमांवर म्हणजे पत्रकारांवर सुद्धा आरोप केलेले आहेत.
तू तोच बघ, बाकीच्यांचं बघू नको, ते नाही आम्ही बघतो काय करायचं, तू तोच बघ फक्त. आता सभा ज्ञानू सटकायचं काम करू नको. आता सगळं सगळं बाहेर पडणार आहे, सगळे त्याचे लोक ते सगळे येणार आहेत. आजूबाजूच्या माता मावल्या यवतमाळपासून, संभाजीनगरपासून, नाशिकपासून, नगरपासून, भंडारा डोंगरा डोंगरांपासून सगळीकडून सगळे येणार आहेत. आळंदी, हैदराबाद, बंगळुरून, ते सगळं होईल म्हणा, तुझा हिशोब व्यवस्थित होईल. ते जाऊ दे, मला त्याच्यावर बोलायचं नाही असल्या याच्यावर काही काही गरजच नाही बोलायचं. माझा समाज आहे त्याच्यावर बोलायला.
नाही, पण त्यांनी अ, पत्रकार परिषद घेऊन तुमच्यावर पुन्हा गंभीर आरोप केलेले आहेत की अ, त्यांच्या कोर कमिटीमध्ये अ, म- असल्यामुळं कोर कमिटीकडून माफी सुद्धा मागितली असा ऑडिओ क्लिप त्यांनी आत्ता माध्यमांना ऐकवलेला आहे.
ते काय मला माहीत नाही ते कशासाठी मागितली आणि काय मागितली, मागितणाराला माहीत असेल. कोण कर कोर कमिटी फिमिटी काही नाही इथं, इथं फक्त मराठा कोर कमिटी आहे पूर्ण राज्य. जाऊ दे, त्याचं उत्तरच द्यायचं आहे मला. माझं काय, मी काय बंधनकारक नाही आहे त्याला उत्तर द्यायला. तो कोण लागून गेले असले. मला समाज महत्त्वाचा आहे, समाजाच्या मी कामातून उत्तर देणार आहे सगळ्याला.
पण त्या जरी तुम्ही उत्तर देत नसाल तरी समाज संभ्रमित होतोय असं तुम्हाला वाटतं का?
नाही नाही, समाजच उत्तर देणार आहे त्या प्रत्येकालाच. त्यामुळं समाज उत्तर देतो सगळ्याला. मला समाजाला कामातून मी कामातून उत्तर देणार आहे ते लोकांना. मी आरोप करणाऱ्याला काय नाही हे करणार, मला माहिती आहे ते काय ते.
चलो, धन्यवाद.
नाही, एक असं आहे की अं, बरेच अं, तुम्हाला काही जणांचे काही कॉल पण आलेले होते की केसेस दाखल करू, तुम्हाला हे करू, असं त्या रस्त्यावर आंदोलन करणाऱ्या, रास्ता रोको करणाऱ्यांना धमक्या दिल्या गेल्या.
हा काय शासनाकडून हे प्रशासनाकडून विनाकारण शांततेत रास्ता रोको करणाऱ्यावरती गुन्हे दाखल करू करणार आहेत अशी माहिती मला मिळाली होती. विनाकारण शांततेत करणाऱ्यावर सुद्धा तसे वरून आदेश आहेत असं काहींचं म्हणणं होतं. वरून आदेश, आता वरून कुठं आहेत काय आहेत उद्या सविस्तर सगळी चर्चा होणार याच्यावर, सविस्तर चर्चा होणार.
हम्म. ओके, चलो, आता उद्याच भेटायचं.
चलो, धन्यवाद.
ओके.
कंटिन्यू मध्ये येऊ नका, कंटिन्यू नाही, कंटिन्यू प्रेस चालू आहे, प्रेस चालू आहे.
हो हो काय काही प्रश्न आहेत का का करायची बंद?
हा ना जरा.
नाही हो ना, मग आता त्यांच्यावर काय माहिती नाही, ते थांबा म्हणतात कसं का आहे असतील काही प्रश्न तर बघू आपण. राहू दे, काहीतरी असेल त्यांना प्रश्न असतील एखादा. ते कॉलरला काही याला लावू ते.
नाही नाही, ते कॉलरला नाही.
नाही नाही, इथं साईडला ते नाही पट्टी आपली चादर, त्या चादरला लावलं नाही चालतं, कॅच करतात ते. हां, एकमेकाला ते मॅग्नेट असतं ना, त्याला चिक चिटकलं का ते जर्क मारतो आवाज.
लावायचं
हम्म.
लावायचे म्हणतो ते माईक.
नाही चला, ओके, त्याला काय नाही, त्याला काय महत्त्व द्यायची गरज नाही मला.